महानगरपालिकेच्या महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती कंठेवाड तर उपसभापती रजिया बेगम यांची निवड नांदेड येथील शोकसभेत दिल्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी आबांच्या आठवणींना उजाळा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले तीव्र निदर्शने पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने भव्य महाधिवेशन व शेतकरी मार्गदर्शन आता नांदेड नांदेडबागा महानगरपालिकेच्या महिला व बालकल्या समितीच्या इथं असलेल्या जागेची आज निवड होती त्या सभापती पदाची माळ सविता मांगरी करगेवाड यांच्या गळ्यात पडली तर उपसभापती पदाची माळ बेगम यांच्या घरात पडली नांदेड महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण समितीच्या रिक्त असलेल्या सभापती पदासाठी आज निवड होती सभापतीपदी सविता मारुती कंठेवाड तर उपसभापती रजिया बेगम या दोन उमेदवारांचे अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड होणं निश्चितच होतं महापालिकेच्या महिला आणि बालकल्याण समितीच्या सभापती पदासाठी काल दुपारी दोन वाजता राष्ट्रवादीच्या नगरसेविका सौ सविता मारुती कंठेवाड यांनी आणि रजिया बेगम आयुब खान यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता आज नांदेड बागाळा महानगरपालिकेच्या महिला व बाल कल्याण समितीच्या रिक्त पदासाठी निवड झाली त्यात सभापती पदाची माळ सविता मारुती कंठेवाड यांच्या गळ्यात पडली तर उपसभापती पदासाठी रजिया बेगम आयुब खान यांची बिनविरोध निवड झाली मला अपक्ष म्हणून एक नगरसेवक त्यांनी बनवले आहे त्याबद्दल मी सर्वात प्रथम माझ्या मतदारसंघाचे आभार मानते आणि तसेच आमचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच जिल्ह्याचे खासदार आदरणीय चव्हाण साहेब तसेच डी पी सावंत साहेब आमदार राजूरकर साहेब आणि माजी आमदार जी पोकर्णा तसेच आमचे महापौर अब्दुल सत्तार साहेब आणि उपमहापौर आनंद चव्हाण सभापती विनय गिरडे पाटील आणि आमचे सभागृह नेते विरेंद्रसिंगजी गाडीवाले आणि इथं सर्व उपस्थित माझ्या महिला बालकल्याण समितीच्या सदस्या यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला आज नांदेडबागा महानगर पालिका महिला बालकल्याण समितीचे उपसभापतीपद देऊन माझ्यावर कार्याची किंवा मा काम करण्याची जी जिम्मेदारी दिलेली आहे ती मी पूर्णपणे करीन एवढं मी माझी इथं हे करते आणि महिलांच्या ज्या काही समस्या असतील आणि विद्यार्थ्यांच्या असतील किंवा इतर काही समस्या असतील त्या त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करण्याचा मी तर मानस करते आणि सर्वांचे परत एकदा आभार मानते मानते त्यांनी मला निवडून दिले आज एक नगरसेविका म्हणून आणि मी आज अडीच वर्षाच्या कार्यकाळात बरेच काही नांदेड मधल्याचा माझा प्रभाग आहे हनुमानगड तिथं मी कामं करत आहे ते आपल्या सगळ्यांच्या निदर्शनात आलेले आहे त्यामुळंच आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठीनं मला ह्या पदासाठी आ, हे निवड केली त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते आणि तसंच माझ्या पतींचे पण आभार मानते की त्यांनी म मा, माझ्या इथपर्यंत आणण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे माझ्या परिवाराचा याच्यामध्ये वाटा आहे आज मी या पदावर निवड स्थापित झालेले आहे तर माझी इच्छा आहे की जे मुलींच्या शिक्षणासाठी एम एस सी फ्री आहे पण पर, परंतु कसं आहे मुलींना येण्या जाण्याचा जो प्रॉब्लेम जा होतो किंवा जिथं म्हणजे एरिया किंवा काही ठिकाणी अडचण आहे की त्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन त्यांनी शिकावं असं त्यांना होत नाही काळात वेळेचा किंवा त्यांना जागरूकतेचा संदेश जात नाही चारी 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 तर कसं आहे एम एस सी आय टी किंवा टायपिस्टची अशी एखादी मोबाईल व्हॅन जर आमच्या ह्या निधीमधून आम्हाला जर प्रोव्हाइड करण्यात येईल तर माझी फार इच्छा आहे की एखादी एम एस सी मोबाईल व्हॅन आम्हाला म्हणजे नांदेड महापालिकेच्या अंतर्गत आम्हाला प्रोव्हाइड करायची आहे या निवडीबद्दल नगरसेविका ललिता शिंदे नगरसेविका अरुणा जमदाडे नगरसेविका श्रद्धा चव्हाण शिला कदम यांनी सभापती उपसभापती यांना पुढील कार्य शुभेच्छा दिल्या सर्वाचे लाडके आबा अर्थातच राज्याचे माजी मुख्यमंत्री राष्ट्रवादीचे नेते आर आर पाटील यांच्या अस्थिदर्शन व शोकसभेचं आयोजन आज नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कला मंदिर येथील कार्यालयात सकाळी दहा ते दुपारी तीन पर्यंत केले होते शोक सभेत आबाच्या अनेक नेत्यासह हो, कार्यकर्त्यांनी उजाळा दिला प्रतिकूल परिस्थितीवर मात करून राजकारणात उत्तुंग झेप घेतलेल्या साधी राहणी उच्च विचार या तत्वाने वाटचाल करणाऱ्या अनेक स्मरणीय निर्णयांची राज्याला भेट देणाऱ्या सर्वसामान्यासाठी असामान्य ठरलेला नेता म्हणजे आर आर पाटील सर्वांचे लाडके आबा अशा या आपल्या लाडक्या आबाचं दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी निधन झालं आणि सर्वांनाच ते पोरके करून गेले आज नांदेड शहरात आबांच्या अस्थि दर्शनासाठी नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कला येथील कार्यालयात सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत जिल्ह्यातील तसेच शहरातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी आबांच्या अस्थीचे दर्शन घेतले आज नांदेड मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते या शोक सभेत आबांना श्रद्धांजली देताना काही नेत्यांनी व्यक्त केल्या भावना काय केलं पाहिजे असे आबा जे आमच्या अतिशय होते आज आम्हाला सोडून गेलेले आहेत आणि ते सोडून गेले बसत नाही आज आम्ही सर्वजण महापालिकेचे सदस्य आणि गटनेता मधून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते खरंच त्यांनी खरंच महिलांना आता सगळ्या महिलांनी सांगितलं की त्यांनी महिलांना खूप रिस्पेक्ट देत होते अगोदर आम्ही बाहेर बसले असलो तर अगोदर आम्हाला बोलवायचे आणि विचारायचे आणि त्याचबरोबर गोरठेकर साहेबांच्या गटातून म्हणून जेव्हा आम्ही जायचो आबांपुढे तेव्हा आम्हाला जास्त म्हणजे साहेबांचं हे भेटायचं उमदि ते सुद्धा जेव्हा आम्ही साहेबांच्या प्रचार सभेसाठी आभा आले होते तेव्हा किती वेळ दिला आणि साहेबांबद्दल जे त्यांनी सांगितले ते कधीच आम्ही विसरू शकत नाही आणि आमच्या निवासस्थान ठेवलं नाही ते साधे सुद्धा पद्धतीने जगत होते काही जण फक्त म्हणायला म्हणतात पण वागायला वेगळं वागतात पण आबानी एवढं मुंबईच्या ठिकाणी आपलं एक घर नाही बांधलं तर जनसामान्याच्या प्रत्येकांच्या मनात घर निर्माण केलं सांगावं असं वाटलं ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला तासगावच्या देशपांडे चौकांमध्ये तुम्ही आला होता विश्वनाथ प्रताप सिंग सांगलीला येणार होते त्याच्या प्रचारासाठी आला होता आणि तुमची सभा मी त्या वट्यावर बसून ऐकली तुमचं भाषण त्यावेळी मी जिल्हा परिषदचा सदस्य होतो आज नांदेड मधील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आबांच्या आठवणींना उजाळा दिला या शोक सभेत कमल किशोर कदम शंकरांना अण्णा धोंडगे बापूसाहेब गोरठेकर डॉक्टर माधवराव पाटील किन्हाकर संदीप चिकलीकर शीला कदम कंठेवाड यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते आसुदेव मस्तकावरील स्पर्श तुझा, मस्तका तुझा जिव्हाळ्याचा स्मरुणी जन्मांतरी आपल्या सेवेत जिव्हाळा हॉस्पिटल मॅटर्निटी नर्सिंग होम व बाल रुग्णालय स्त्री रोगतज्ञ व बालरोग रोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञान युक्त प्रसूती कक्ष वेदनारहित प्रसूती सोनोग्राफी फिटल मॉनिटर व पश्चात सल्ला गर्भसंस्कार केंद्र दुर्बिंद्वारे वंध्यत्व निवारण उपचार शस्त्रक्रिया कर्करोग निदान व उपचार कुटुंब कल्याण केंद्र महिलांच्या सर्व आजाराचे निवारण वंध्यत्व निवारण व उपचार जिवाळा हॉस्पिटल स्वप्न तुमचे मार्गदर्शन आमचे जिवाळा हॉस्पिटल तरोडा नाका मालेगाव रोड कॅनल च्या बाजूस नांदेड संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव जिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्स वर बुके स्टेज डेकोरेशन रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशन चे सृजनशील नाव फ्लॉवर अँड फ्लॉवर सेंटर पॉईंट शिवाजीनगर नांदेड संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात फ्लॉवर अँड फ्लॉवर्स हुडन सिरॅमिक आणि ग्लास फ्लॉवर प्लॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशन साठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लावर्स शिवाजीनगर नांदेड संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन घर बांधकाम हॉटेल मॉल महाविद्यालय बंगलोर तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे वेट्रीफायड टाईल्स वॉल टाईल्स ड्रेनाईट करप्पा सॅनॅटरीज आयटम टांडून मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ड्रेनाईट्स अँड मार्बल घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम टॉयलेट पार्किंग किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी त्यासाठी संपर्क करा सारडा ड्रेनाईट्स अँड मार्बल विद्युत नगर नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ आनंद नगर नांदेड संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस

केंद्र सरकारने सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील घेतलेले निर्णय स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ टॉकेल विक्रेते यांच्यावर अन्यायकारक आहेत असं निवेदनात म्हटलं आहे, आहे। केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात ऑल इंडिया फेअर शॉप डीलर्स फेडरेशनने आंदोलन सुरू केले आहेत केंद्र सरकारच्या धोरणाच्या निषेधार्थ स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीने संपूर्ण देशभरात टप्प्याटप्प्याने आंदोलन सुरू आहेत त्याच अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयावर नांदेड जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन परवाना धारक संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी तीव्र निदर्शने केली मुख्यमंत्री निवेदन करणे जा रे हे पूर्ण राज्यव्यापी का ये राहणे मला उसके बाद में सतरा मार्च को दिल्ली रामलीला मैदान पे मोर्चा है दिल्ली पंतप्रधान से ये देने रिक्वेस्ट करने की भाई हमारे लोगों के बारे में कुछ विचार किया जाए और जी करेंगे को है। या यासाठी आंदोलनामध्ये जिल्हा अध्यक्ष संजय मोरे जिल्हा सरचिटणीस मोतीराम सोनकांबळे जिल्हा संघटक देवानंद सरोदे जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर देशमुख यांच्यासह अनेक स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन परवानाधारक सहभागी झाले होते पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने नांदेड येथे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती नवा मुंडा नांदेडच्या मैदानावर भव्य महा अधिवेशन व शेतकरी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन केलं असल्याची माहिती संयोजक भागवत देवसरकर यांनी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली कृषी परिषदेच्या वतीने नांदेड येथे सत्तावीस फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती नवा मुंडा नांदेड मैदानावर भव्य महाधिवेशन व शेतकरी मार्गदर्शन आयोजित केले असल्याची माहिती संयोजक भागवत देवसरकर यांनी शासकीय एकनाथ खडसे तर अध्यक्ष म्हणून माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण विशेष अतिथी म्हणून विधानसभेचे विरोधी पक्षनेते रामकृष्ण विखे पाटील पालकमंत्री दिवाकर रावते विनायकराव मेटे डॉक्टर सुधीर कुमार गोयल हिंगोलीचे खासदार राजीव सातव प्रदेशाध्यक्ष कामाजीराव पवार विभागीय आयुक्त उमाकांत दांगट व जिल्ह्यातील सर्व आमदार लोकप्रतिनिधी आदींची उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा होणार आहे सर्व संघ प्रणित पद्मश्री विठ्ठलराव खे पाटील कृषी परिषदेच्या वतीनं दिनांक सत्तावीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर भव्य शेतकरी मार्गदर्शन मेळावं महाअधिवेशनाचं आयोजन केलं आहे या अधिवेशनाला उद्घाटक म्हणून राज्याचे कृषी मंत्री एकनाथराव खडसे साहेब येणार आहेत तर प्रमुख मार्ग विशेष अतिथी म्हणून राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेडचे खासदार तथा माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब असणार आहेत या संपूर्ण कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून राज्याचे कृषी सचिव डॉक्टर सुधीर कुमार गोयल प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचं उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन असणार या अधिवेशनाचे वैशिष्ट्य म्हणजे जे दुष्काळने जिल्ह्यामधील ग्रस्त झालेले शेतकरी आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण शेतकऱ्यांच्या शासनाविषयी म्हणजे शासनाच्या शेतकऱ्यांविषयी का काय भूमिका आहेत याविषयी डॉक्टर सुधीर कुमार गोयल हे मार्गदर्शन करणार आहेत तर शिवकालीन शेतीचं धोरण याविषयी डॉक्टर सॉरी प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत हा कार्यक्रम होणार असून उपस्थित शेतकऱ्यांना पहिल्या सत्रामध्ये कृषी विभागाचे सचिव डॉक्टर सुधीर कुमार गोयल मार्गदर्शन करणार आहेत तर दुसऱ्या सत्रामध्ये प्रसिद्ध वक्ते नितीन बाणगोडे पाटील मार्गदर्शन करणार आहेत दुसऱ्या सत्राच्या अध्यक्षस्थानी विभागीय आयुक्त असणार आहे अधिवेशन व शेतकरी मार्गदर्शन मेळाव्यामध्ये विविध कंपन्यांचे भव्य कृषी प्रदर्शन व स्टॉल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य प्रांगणात उभारण्यात येणार व प्रगतशील शेतकऱ्यांचा गौरव गौरव तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे जिल्ह्यातून तसेच राज्यातून हजारो प्रगतशील शेतकऱ्यांची यावेळी उपस्थिती राहणार असल्याची माहिती संयोजक भागवत देवसरकर यांनी दिली आहे नांदेड बागाळा महानगरपालिकेच्या महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती कंठेवाड तर उपसभापती रजा बेगम यांची निवड नांदेड येथील शोकसभेत दिल्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी आबांच्या आठवणींना उजाळा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले तीव्र निदर्शने पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने भव्य महाधिवेशन व शेतकरी मार्गदर्शन मिळावा याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटू तोपर्यंत तो नमस्कार